तालुक्यातील चिंचडगाव येथे हरिभक्तपरायण संगीताताई पवार यांची हत्या करण्यात आली होती. ही घटना ताजीच असताना चिंचडगाव येथे रात्री दोन ठिकाणी चोरी झाल्याची घटना उघडकीस आली आहे. शनिवार रोजी हरिभक्तपरायण संगीताताई पवार राहत असलेल्या सद्गुरू नारायणगिरी महाराज कन्या आश्रम येथील मोहटा देवी मंदिरात चोरी झाल्याची घटना घडली होती. दरम्यान याच घटनेदरम्यान संगीता महाराज यांची हत्या झाली होती. यानंतर पुन्हा रविवारी मध्यरात्रीनंतर चिंचडगाव शिवारातील संजय सोपान तांबे व नवनाथ कारभारी शेलार यांच्या घरी चोरी झाल्याची घटना घडली आहे. या घटनेने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. दरम्यान या घटनेची माहिती मिळताच विरगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शंकर वाघमोडे व मनोज कुलकर्णी यांच्यासह विरगाव पोलिसांनी तात्काळ सोमवारी सकाळी घटनास्थळी जाऊन पाहणी केली. या प्रकरणाचा अधिक तपास विरगाव पोलीस करीत आहेत.
पहाटे रात्री चोरी झाली. त्याच्यानंतर आम्ही पहाटे बघितलं तर चोरी झालेली आम्हाला आढळून आली आणि नंतर आम्ही शेजाऱ्यांना कॉल केला आणि ते सगळे आले आणि त्याच्यानंतर आम्ही पाहिलं तर पेटी लंपास झाली.
बोलतो. समदर्शनी मला रवी भासा यांचा फोन आला का गावात एक ठिकाणी चोरी झाली. त्यानंतर मी तर आलो, आल्यास ते बघितलं तर चोरी झाली होती. मी तात्काळ विरगाव पोलीस स्टेशनचे वाघमोडे साहेब यांना फोन केला. त्यानंतर ग्राम सुरक्षा यंत्रणेवर फोन केला, गावात कुठं अन्य चोरी झालेली. त्यानंतर कळालं नवनाथ कारभारी शेलार यांच्या घरी पण चोरी झालेली आहे. त्यानुसार आम्ही प्रथम पोलीस स्टेशनला कळवलं. कळवल्यानंतर साधारण दोन दिवसपूर्वी एवढी मोठी घटना घडलेली असताना त्याच गावात चोरी होणं ही सगळ्यात मोठी शोकांतिका आहे असं आम्हाला वाटतं. त्यासाठी पोलीस प्रशासनाने सतर्क राहावं एवढी आमची विनंती आहे गावकऱ्याच्या वतीनं, सरपंच या नात्याने.